सध्या मार्केटमध्ये एकच चर्चा आहे, जिओ आणि BlackRock या जोडीची एक जबरदस्त भागीदारी. Jio BlackRock यांची जॉईंट व्हेंचर, 50-50 जॉईंट व्हेंचर भागीदारी. तर BlackRock ही जगातील सर्वात मोठी ॲसेट मॅनेजमेंट करणारी कंपनी आहे आणि जिओ ही भारतातील सगळ्यात मोठी एक मोठी डिजिटल कंपनी आहे आणि हे ज्यांनी एकत्र येऊन एक Mutual Fund क्षेत्रात एक नवी क्रांती घडवून आणत आहेत. तर ही एक भारतासाठी खूप मोठी गोष्ट होत आहे. BlackRock, तर याची एक वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटवरती आपण जाऊन बघूया. तुम्हाला टाईप करायचं आहे JioBlackRockAMC.com हे नाव टाईप करायचं आहे तुमच्या गुगलच्या ब्राउझरमध्ये, क्रोमच्या ब्राउझरमध्ये आणि त्यानंतर एक असं इंटरफेस येईल. असं इंटरफेस आल्यानंतर होम, अबाउट, लर्न असं येतं. त्यानंतर सोप्यामध्ये इथं गेट अर्ली ॲक्सेस म्हणायचं. इथे तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल टाकायचं आहे आणि हा कॅप्चा टाईप करून तुम्हाला इथे सबमिट म्हणायचं आहे. भेटू शकतो. Jio BlackRock joint venture ही एक केवळ भागीदारी नाही, तर भारतीय गुंतवणूकदारांसाठी एक नवीन पर्व आहे. योग्य माहिती, त्यानंतर डिजिटल सुलभता आणि ग्लोबल एक्सपर्टाईज, तर यामुळे Mutual Fund जे क्षेत्र आहे त्यामुळे एक चांगली स्पर्धा निर्माण होणार आहे. त्यामध्ये तुम्ही यामध्ये गुंतवणूक करणार का? खाली कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.